जाणार आहोत पाच टाक्याच्या ट्रेकसाठी आणि आज आपल्याबरोबर आहेत उमेश दादा.
पोकळे वडाचं झाड आहे. नवीन जपानी पद्धतीचा मियावाकी बगीचा केलेला आहे. गुरांचं कोल्हापूर आहे. तर मात्र तो घोडा थांबला. चिंचोळा असा हा मार्ग आहे.
अं, बाजूला पूर्ण दरी आहे, सिंहगड दिसतो.
छत्रपती शिवरायांनी सिंहगड असं ठेवलं.
पाच टाक्याच्या दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत पाच टाक्यांचा पुढील इतिहास, या जागेचं पुरातन महत्त्व आणि छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांनी या मार्गाचा कसा उपयोग केला. भाग दोन म्हणजे इतिहासाचं आणखी एक पान. चला तर मग सुरू करूया प्रवास.
शिकारी कुत्री
हे शिकारी कुत्रे दिसले आम्हाला रस्त्यात.
चांगली फौज पाळली. हा, किती आहेत तुमच्यावाली आहेत का? बर बर बर, चला चला चला.
अं, खूप डेंजर आहेत. इथं आता सपाट पठार आहे जिथून आपण जातोय. ऊन थोडं कमी झालंय, जरा ढग आलेत.
चाल रचलेली आहे आणि इथून एक पाच सहा घरं धनगर समाजाची इथं वस्ती होती. हे डोंगरी धनगर म्हणजे ज्यांना आपण गवळी धनगर म्हणतो अशी हे लोक राहत होते.
अच्छा. हा.
तर हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना नेहमी मदत करत असतात. त्यांना खाना पाणी दाना किंवा लपायच्या ठिकाणाची ते सोय करायचे किंवा कुठं मुस्लिम सैन्य दिसलं तर ते मावळ्यांना लगेच सूचना द्यायचे. त्यामुळं डोंगर कपारीला असणारं हे अतिशय सुंदर असं धनगर वस्तीचं ठिकाण आहे. परंतु नंतर अलीकडच्या काळात बिबटे वाढले आणि बिबट्यांनी त्या धनगरांची काही गायगुरं खाल्ली.
हा.
एका धनगराच्या बाईवरती हल्ला सुद्धा केला आणि त्यामुळं ही धनगर वस्ती इथून एक पंचवीस वर्षापूर्वी उठली आणि धायरीच्या म्हसोबा दरा म्हणून एक क्षेत्र आहे, त्या म्हसोबा दऱ्यात सध्या धनगरांचं वास्तव्य आहे.
हा. हा.
परंतु शिवकालीन ही धनगर वस्ती आहे. इथं धनगर वस्तीचे आपल्याला अवशेष दिसत आहेत.
हा वाडा का?
हे वाडे,
अच्छा, या वाड्यांचे अवशेष राहिलेत म्हणजे आता ना?
हे वाड्यांचे फक्त अवशेष राहिले, परंतु हे शिवकालीन ही वस्ती आहे.
अच्छा. आपट्याचं झाड दिसलं आम्हाला जाता जाता आणि हे करवंदीचं झाड आहे आणि हे कुत्रे अजून पण आमच्या मागे आहेत.
करवंदीची झाड.
आता आम्ही कंटिन्यू ऑलमोस्ट दोन किलोमीटर केलं असेल ह्या अशा वाटेवरनंच जातोय. एकदम साधी वाट आहे.
कारण हे पठारच आहे, म्हणजे ऑलरेडी आपण डोंगराच्या वरती आहोत आणि तिथून आपण पायवाटेने पुढे जातोय.
हे आता जे आपण आलोय हे दुईच्या रानातील तळ्यावरती आलेलो आहे. हे तळं सुद्धा शिवकालीन तळं आहे. इथं या तळ्याला पाणी म्हणजे पावसाचं साठलेलं, अचानक जरी कधी आगोटीचा पाऊस आला तरी याच्यात पाणी साठतं. इथं नेहमी पाणी असतं आणि या पाण्याचा वापर इथली गुरं पिण्यासाठी करतात. तसेच पूर्वी मावळे लोक घोड्यांना घोड्यांना आणि माल वाहतुकीचे जे बैल आणि रेडे होते त्यांना पाणी पाजण्यासाठी या तळ्याचा वापर करायचे.
अरे वा.
या तळ्यालाही साठलेलं पाणी असतं, पण वर्षभर पाणी असतं.
अरे वा.
पूर्वी तळं खोल होतं कमरे एवढं, परंतु अलीकडे गाळ जाऊन जाऊन ते भरत आले.
हां
ॲक्च्युली आता त्याची खरं तर सफाई केली पाहिजे. त्यातला गाळ आणि हे जर काढला तर पूर्ण मोठं तळं होईल आणि गुरांना पाणी प्यायला चांगलं हे होईल.
हां
तर एखाद्या दिवशी आपल्या खंडोबा सेवा समितीचे आणि आपण काही स्वयंसेवी संस्थांच्या मदतीनं हे तळ्यातला गाळ आपण बाहेर काढू, म्हणजे जनावरांना आणि गुरांना प्यायला स्वच्छ पाणी मिळेल.
हां इथे बघू शकत असाल गवत एकदम कमरे एवढं आहे आणि त्या कमरे एवढ्या गवतातनं आम्ही जातोय आता. खूप जास्त वाढलं आहे गवत, रस्ता पूर्ण झाकला गेला आहे गवतामुळे. ते मागे मंदिर जर बघू शकत असाल एकदम ठिपक्यासारखं, तिथून आपण दुईचं रान पार करून इथपर्यंत आलोय आता. आणि आता अजून पुढे जायचं आहे.
जवळ आली एक
हां, आता नवरा नवरीची खिंड जवळ आली आहे, दादा सांगताय. आणि हा बघा सुंदर व्ह्यू, आणि इथून कडेने आपण जातोय. बरोबर सिंहगड नाही दिसत आहे आता.
आलं.
हा, दादा म्हणताय तिथे रानडुकरं किंवा गुरं बसले, त्याच्यामुळे हे गवत आडवं झालंय, त्याच्याशिवाय गवत आडवं नाही होत.
अच्छा, हे नवरा नवरीच्या खिंडीपर्यंत आपण आलोय.
आता आपण नवरा नवरीच्या खिंड धायरी गावची शेवटची हद्द जिथं संपते आणि मग इथून पुढे कोंढणपूर गावची हद्द, आर्वी कोंढणपूर वगैरे गावची हद्द चालू होते.
अच्छा,
तर या शेवटच्या खिंडीपाशी आपण आलो. हिला आपल्या समितीने, मल्हारगड सेवा समितीने नवरा नवरीची खिंड धायरी गाव अशी पाठी लावलेली आहे.
बरोबर.
आणि हा चौथरा जो आहे हा म्हसोबा देवाचा चौथरा आहे.
हां.
आपण त्याचं दर्शन घेऊ. आणि या म्हसोबाची आख्यायिका अशी आहे की पूर्वी लोक शक्यतो पायीच प्रवास करत.
हां.
तर पूर्वी धायरी गाव आणि कोंढणपूर आर आर्वीतल्या लोकांची सोयरीक होत असे. मग कधी धायरीचं वऱ्हाड चालत कोंढणपूर किंवा आर्वी गावात जात असे, कधी आर्वी गावातून धायरीला काही वऱ्हाडी मंडळी या मधल्या रस्त्याने चालत जात येत असत.
हां.
तर त्यावेळी इथं अशी एक प्रथा होती की इथं म्हसोबाचं हे देवस्थान होतं आणि या देवाच्या पाया पडूनच मग पुढं जायचं. आणि त्या देवाला जा देवापासून जात असताना तुमच्या जवळ जर काही पूर्वीची लोक तंबाखू किंवा हुक्क्याचा गांजा वगैरे तो वापरायची, तर त्याची एक पुडी इथं खंडोबाला ठेवावी लागायची.
हां, हां.
आणि नवरा नवरी जात असेल तर नवरा नवरीने पान सुपारी, पूर्वीच्या काळी सुपारीचे एक खांड तिथं ठेवायचं असतं. तर एकदा फार पूर्वीचा किस्सा आहे की फ फार पूर्वी एकदा एक वऱ्हाड असंच इथून चाललेलं होतं, परंतु त्या वऱ्हाडातील मंडळींनी इथं काही ठेवलं नाही आणि नवरा नवरी सुद्धा या देवाच्या पाया पडले नाही. म्हणून या ठिकाणी देवाने देवाचा कोप झाला आणि देवाने ते सगळं वऱ्हाडच गुप्त केलं. म्हणून तेव्हापासून या खिंडीला नवरा नवरीची खिंडा असं नाव पडलंय. आता हे कधी गुप्त झालं, काय झालं, हे शिवकाळाच्या सुद्धा आधीचा तो इतिहास आहे, त्यामुळे ते आपल्याला नक्की सांगता येणार नाही.
बरोबर.
परंतु मौखिक जुन्या लोकांची जी परंपरा आहे त्यानुसार असं सांगितलेलं आहे की इथे संपूर्ण वऱ्हाड गुप्त झालेलं आहे. आपण मात्र म्हसोबा देवाचं दर्शन
दर्शन घेऊयात.
घेऊ. रुळलेला ट्रेक ट्रेकर्स असल्यामुळे मला ते सगळे ट्रेकिंगला जाताना शक्यतो हा असा प्लास्टिकचा कागद तुमच्या बरोबर असावा.
हां, बरोबर घेता
वारीमध्ये वारकरी लोक हा कागद वापरतात, सुद्धा उपयोग होतो.
हां,
आणि पाऊस आला तर हेच अंगावर घेतलं तर पूर्ण पाऊस सुद्धा हे पडत नाही.
घेता येतं.
आणि शक्यतो असा कागद असल्यामुळं खालून किडा मुंगी वगैरे काही चावण्याचा धोका नसतो, म्हणून हा कागद बरोबर असावा. चल बस आता आपल्या आसनावर.
<laughs> आता आपण इकडनं आलो आणि हा जो रस्ता येतोय हा कात्रज टू सिंहगडसाठी वापरतात. तर हा कात्रजवरनं येतो रस्ता आणि आपण आता सेम वाटेला जॉईन झालो आहे कात्रज टू सिंहगड.
हे जे आहे
हां.
हे गौरीच्या पूजेला वापरलं जातं.
अच्छा.
गौरी पूजनाला याला एक तुर्रा येतो, तो तुर्रा वापरला जातो. आणि हे जे पानं आहे या पानाची भाजी करतात. तर आपण पालकाची जशी भाजी हटून करतात तसा थोडक्यात हा रान पालक आहे आणि याची भाजी फार चविष्ट असते.
बरोबर. हां.
नंतर याला फुलं येतात आणि मग ती फुलं गौरी गणपतीच्या दिवसात गौराईला वाहतात. अतिशय चांगलं आणि दुर्मिळ झाड आहे.
अरे वा. हा जो वास येतो ह्याच झाडाचा येतोय का?
हो,
अच्छा. थोडासा आंबट टाईप.
आंबट असं तो आंबट चुका टाईप.
हां, बरोबर. हे आम्ही आता नवरा नवरी नवरा नवरी खिंडीच्या पुढे आलोय आणि के टू एसच्या वाटेवर लागलोय. लिटरली कमरे एवढं गवत वाढलं इथे आणि हा छोटासा रस्ता आहे आणि बघू शकता आजूबाजूला सगळे डोंगर आहेत. आता ऊन थोडं वाढायला लागलंय,
आमच्या खंडोबा सेवा समितीच्या लोकांनी त्या ऑइल पेंटमध्ये काही बाणाच्या दिशादर्शक खुणा दाखवल्यात. तर हा के टू एसच्या मार्गावरील पर्यटकांसाठी ही सोय केलेली आहे. आणि हे बाण आपण बरोबर सरळ चालल्याचं दाखवतोय, म्हणजे आपण मार्ग चुकलेलो नाही, आपण मार्ग बरोबर आहे.
म्हणजे लोक ट्रेक करताना चुकू नये.
चुकू नये हा त्यामागचा उद्देश आहे.
बरोबर.
तो शोधत आपल्याला जावं लागतं.
लिटरली आता गवताची साईज डोक्या एवढी झाली आहे. <laughs> हे बघा गवत, एवढ्या हाईटचं गवत आहे. पुढे रस्ता बिलकुल दिसत नाहीये. <laughs>
समोर जे दिसतंय या डोंगराच्या पलीकडं ते पांढरे पत्र्याचे शेड दिसत आहेत, ते खेड शिवापूर इंडस्ट्रियल इस्टेट आहे.
हां.
शिव शिव खेड हा खेड शिवापूर बाग म्हणतो आपण, ते भेळीची वगैरे दुकानं आहेत, तो तो परिसर सगळा आहे.
अच्छा, खेड शिवापूर इंडस्ट्रियल इस्टेट. हां हां
आणि हा जो समोर जो दिसतोय हा जुना कात्रजचा डोंगर, तर तो के टू एस तो जो पलीकडचा जो डोम आहे तिथून सुरू होतो.
हां
आणि असाच त्या डोंगराने ही जी उतरती वाट दिसतीये का, हा डोंगराच्या त्या डोंगराने उतरून हे असा बरोबर नवरा नवरीच्या खिंडीत तो मार्ग येतो.
हां बरोबर. हां हां
धायरीचा मार्ग दुईच्या क क पासून घोडे उड्डाण दुईकडनं नवरा नवरीच्या खिंडीत येतो आणि दोन्ही के टू एस म्हणजे खंडोबा टू सिंहगड आणि कात्रज टू सिंहगड हे दोन्ही के टू एस मार्ग असून खंडोबा मार्ग हा तो जुना शिवकालीन के टू एस मार्ग आहे खंडोबा टू सिंहगड मावळ्यांचा.
बरोबर बरोबर.
आणि मग त्या आपण आता जिथं बसलो होतो नवरा नवरीची खिंड, तिथून हा डोंगर चढून आल्यानंतर हा परत सिंहगडकडे जाणारा जुना पायवा जुना रस्ता आहे.
हां, रस्ता आहे. हां,
तर आपण त्याच मार्गे पाच टाकेला जाऊया. आता पाच टाके समोर समोर आता धुकं गेलंय, त्यामुळे सिंहगड परत दिसायला लागलाय आणि तो सिंहगड आहे.
समोर सिंहगड दिसायला लागला आता. हां,
आणि आता या आपण इथून Panch Taka आता फक्त दोन किलोमीटर राहिलंय, तर आपण जाऊया आता.
अच्छा. आणि हे खाली आरवी गाव आहे या साईडला. चला, तो समोर सिंहगड दिसतोय आणि आपण या वाटेवरनं आता पुढे निघालोय. याला पुढे जायचं आहे. जा, <laughs> कधीपासून मागून मला धक्के देत होता, त्याला पुढे जायचं होतं. आता बघू शकतात हा माझा हात आहे इथे आणि गवताची हाईट माझ्या जवळजवळ छाती एवढी आहे. दादा दिसत असतील खाली जाताना. काय सुंदर नजारा आहे आणि हवेमुळे हे गवत किती छान हलत आहे आणि हे दोन चंटू बंटू आम्हाला सोबत करताय. अतिशय छोटी पण खूपच सुंदर अशी वाट आहे आणि आजूबाजूला फुल गवत वाढलंय. आणि हे चंटू बंटू ते फुल ऑन मजा करतायत. किती सुंदर छोटू फुल दिसलंय मला. पण ऍक्च्युली एवढं चढून आल्यानंतर खूप थकवा आलेला, आता एकदम फ्रेश वाटायला लागला.
आणि आपल्या लोकांनी बघा इकडे खाणी खाणल्या, सुरंग लावले, डोंगर फोडले, डोंगराची फार नुकसान त्यामुळे झालेलं दिसतंय. परंतु अलीकडं या डोंगराचा हा भाग फार चांगला आहे.
काही ठिकाणी आपण दगडांना ऑइल पेंट आणि चुन्याने बाण दाखवलेले आहेत, पण जिथं बाण दाखवायला जागा नाही तिथं ठिकठिकाणी अशा रंगीबेरंगी कापड किंवा चिंध्या आपण बांधल्यात.
बरोबर, हां
ते पर्यटकांना कळावं की आपण योग्य मार्गाने चाललो. तर इथे सुद्धा एक पिवळी चिंधी दिसून येते.
बरोबर, म्हणजे कोणी रस्ता चुकायला नको.
रस्ता चुक न चुकण्यासाठी त्याचा आपल्याला फार वापर होतो.
आणि तो जर डोंगर तुम्ही बघू शकत असाल तो आहे आपला खंडोबाचा डोंगर. तिथून आपण आलोय इथपर्यंत.
मोसंबी वगैरे.
पर्यटकांनी काळजी घ्यावी की हे असे गुटख्याचे रॅपर किंवा काही आपलं उष्ट आहे तर ते आपल्या बरोबर एका प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन जावं. निसर्गात घाण करू नये. या इथं पण या झाडाला चिंधी बांधली आहे, रस्ता बरोबर आहे त्याची खूण. असं पुढे पण एका झाडात म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण रस्त्यावरच त्यांनी काम करून ठेवलं आहे मार्किंगचं. इथे या स्पॉटला दोन मार्ग आहेत, एक हा मार्ग आणि एक हा सरळ जातोय, हा सिंहगडाकडे, आणि बहुतेक हा मार्ग जातोय पाच टाक्याकडे. एवढा वेळ गवतातनं चालल्यानंतर हा एक मोकळा पॅच भेटला आहे खडकचा, नाहीतर कंटिन्युअस गवतच होतं. तुम्ही जर माझे शूज बघाल, संपूर्ण गवत अडकलं आहे शूजमध्ये. जर हा किर्र आवाज येत असेल झाडातनं, एकदम रात किडे करतात तसा आवाज येतो. हे झाडाच्या पानांचा आकार तुम्ही बघू शकत असाल, म्हणजे जवळजवळ एका पत्तर पत्रावळी एवढा तो आकार आहे.
अतिशय जंगलात लपलेली पायवाट ही, म्हणून येताना नेहमी कोणाला लोकलला किंवा ज्याला माहिती आहेत वाटा अशा माणसाला बरोबर घेऊनच या. एकटं अशा वाटांवर यायचं धाडस करू नका, कारण तुम्ही बघत असाल तर निर्मनुष्य अशी वाट आहे, कोणीच नाही आहे. आणि गवत वाढल्यामुळे वाटा सापडणं पण खूप मुश्किल असतं. सो एखादा जाणकार नेहमी बरोबर असू द्यावा अशा जागेवर जाताना.
तोय का काय थोडा बुचकळलो होतो, परंतु आपण बुचकळत बुचकळत का होईना परंतु पाच टाक्यापर्यंत पोहोचलोय. आता समोर त्या डोंगराच्या खोबणीत आपल्याला टाकं दिसतंय.
बरोबर, पाच टाकं फायनली दिसलंय आम्हाला, थोडा जीवात जीवाला.
आता त्यामुळे आपण मार्ग चुकलेलो नाहीये,
<laughs>
मार्ग बरोबर आलोय.
नाही, पण तेच मी आता तेच बोलत होतो, अशा जागी येताना कोणी लोकलचं किंवा माहिती असणारं बरोबर असेल तरच या.
कारण वाढलेले गवतामुळे आणि
थोडा रिस्की आहे तर रिस्क कमीच घ्या.
तुम्हाला रिस्की आहे म्हणजे खानाखुणा आणि स्मरणशक्ती आणि काही खानाखुणा लक्षात ठेवाव्या लागतात तरच आपण इथं पोहोचू शकतो.
बरोबर,
एखादी जरी आपण स्पॉट खानाखुणा विसरलो तर मग आपल्याला तिथे पोहोचणं मुश्किल होतं.
करेक्ट. <laughs> ज्याला माहित नाही तो विचार पण नाही करू शकत की इकडे टाके असतील पाण्याचे.
नाही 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 ज्याला माहित नाही तो शेजारून या रस्त्याने सरळ जाणार, परंतु त्याला कळणार नाही इथं टाका आहे म्हणून.
हां
जनावरे त्या टाक्यामध्ये पडू नये म्हणून शेतकऱ्यांनी तिथल्या गुराख्यांनी ते तिथे लाकडं लावून झाकण्याचा प्रयत्न केलाय.
हां, झाकून दिलंय.
आणि आता इथे ऍक्च्युली दोन टाकी दिसतात, मी थोड्या वेळाने तुम्हाला ते दोनचं महत्व सांगतो.
हां, हे पहिलं टाकं आणि हे दुसरं टाकं.
आणि ते दुसरं,
पाणी एकदम काठोकाठ भरलंय.
आता आपण पाच टाक्याच्या ठिकाणी आहोत. तर पूर्वी अशी आख्यायिका सांगितली जाते की पाच पांडव ज्यावेळी वनवासात होते तर त्या पाच पांडवांनी इथं पाच टाकी खोदली होती. तर पूर्वी इथं एक दोन तीन चार पाच कप्पे असलेले पाच टाकं होतं.
हां,
पण कालांतरानं काही गुराखी लोकांनी गुरांना पाणी पिण्यासाठी डोंगरात मिळावं म्हणून तिथं मधल्या भिंती तोडल्या, त्याचे अवशेष खाली येतात, आता ते पाण्यात येत, अवशेष अजूनही आहेत.
अच्छा.
तर ही पूर्ण स्वतंत्र पाच टाकी आहेत, ही पाच पांडवांची असं म्हणतात, म्हणून याला पाच टाकं म्हणतात. आणि पाच टाक्या खरोखर होत्या. आता मग हे जे टाकं आहे हे सहावं,
हां.
हे सहावं टाकं आहे, तर हे द्रौपदीचं आहे.
अच्छा.
तर ती वनवासात असताना पांडवांबरोबर होती, मग हे तिचं टाकं आहे द्रौपदीचं. परंतु हे सहावं टाकं सहा टाकी याला म्हणत नाहीत, पाच पांडवांनी खांदल्यामुळं खोदल्यामुळं त्याला पाच टाकं म्हणतात.
पाच टाके.
आणि हे भीमानं आपल्या गदेने हत्यारानं एका रात्रीत धर्मराजाला तहान लागली म्हणून खोदलंय अशी आख्यायिका आहे.
हां.
तर पाणी दोन्ही टाक्यांचं पाणी पिण्यासारखं आहे, अतिशय गार थंड आहे. आणि आपण आता हे पाणी इतकं शुद्ध आहे की आपण ते थोडं त्याच्यावरचा तवंग बाजूला केला की ते पिऊ शकतो आणि आरोग्याला अतिशय उत्तम आहे.
हां.
आ अतिशय थंड सिंहगडवरच्या देवटाक्यासारखं. आ
<chuckles>
आणि माझी तहान खरोखर भागली आहे. तर आणि पूर्वी मावळे लोकांनी मग या पाण्याचा वापर हे के टू एस मार्गाने जेव्हा माल जायचा धामधुमीच्या काळात चोरवाटेने जो सिंहगड किल्ल्याला दारू गोळा किंवा अन्नधान्य जायचं तर ते बैल किंवा रेडा म्हशी यांच्या पाटणीवर टाकून नेलं जायचं.
हां. हां.
मग त्या गुरांना आणि मावळ्यांच्या घोड्यांना पाणी पिण्यासाठी या स्पॉटचा नेहमी मावळ्यांनी वापर केला.
उपयोग. हां.
आणि मुख्य के टू एस मार्गाच्या हे खालच्या बाजूला आहे, त्यामुळं मधल्या मार्गात येत नाही, त्यामुळे शत्रू सैन्याला ते सापडणार नाही अशी सोय त्यांनी बरोबर करून ठेवलेली आहे. आणि आता थोडा कॅमेरा इकडे ही हे जिवंत पाणी बघ, खडकातनं टिप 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 गळतंय प्रत्येक गवताच्या, दिसते का गळताना?
हो.
हं, गवताच्या प्रत्येक धारेतून tip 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 अखंड पाणी हे रात्रंदिवस यात पडत असतं. हा जिवंत पाण्याचा झरा आहे.
तर हा कधीच सुकत नाही.
हा पाणी थोडं खाली जातं, तो कोरडा कधी होत नाही.
हां, पण कोरडा कधीच होत नाही.
एक वीतभर पाणी जनावरांना गुरांना प्यायला नेहमी उन्हाळ्या भर उन्हाळ्यात सुद्धा असतं.
अच्छा.
बहात्तरच्या दुष्काळात सुद्धा हे पाणी आटलं नव्हतं असे स्थानिक ग्रामस्थ सांगतात.
अरे वा.
आणि इथपर्यंत ही धायरी गावची हद्द आहे आणि हे सीमेवरती आहे. मग इथं हे नांदोशी गावच्या सीमेवर आणि इकडनं धायरी गावच्या बरोबर सीमेवर आहे. आणि मागच्या बाजूने कल्याण कोंढणपूरचा ती शिव आहे. असे या तीन चार गावच्या शिवेवर हे पाणी पाण्याचा हा
स्रोत आहे.
स्तोत्र आहे आणि पांडवांच्या जमाना म्हणजे महाभारतातला जमाना म्हणजे त्या काळापासून त्यानंतर शिवछत्रपतींनी हा मार्गाचा वापर केलेला आहे.
बरोबर.
महाराज सुद्धा कदाचित इथे कधीतरी आले असतील, महाराज मावळ्यांनी इथलं पाणी पिलं असेल, म्हणून हे पाणी म्हणजे आपल्याला अतिशय पवित्र असं पाणी आहे. ही आपली गंगा मैयाच आहे.
<laughs>
गंगा मैया की जय हो.
जय हो.
या टाक्यांबद्दल अजूनही काही गोष्टी उलगडायच्या आहेत, त्या आपण भाग तीन मध्ये पाहणार आहोत. ते नक्की चुकवू नका.
हां.
त्या व्याख्यानाची सुरुवात मी एका काव्याने केली. तुमचा आमचा उंच हिमालय, माझा केवळ सह्य कडा.
म्हणजे भरपूर किल्ल्यांची नावं तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असं वाटलं मला.
परंतु त्याला शिवकालीन इतिहास आहे. त्या आठवड्यात एक बाई आली होती चाय चीनची.
मी परत नवरा नवरीच्या खिंडीजवळ जातोय, रस्ता दिसतच नाहीये.
कंटाळा लागतो.
तीनच वर्षाची अजून. जुना धनगरवाड्याचे अवशेष दिसले. इथे आम्हाला भरपूर मशरूम दिसले.